नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी गौरी गणपती स्पेशल आहे, म्हणजे आपण गौरी गणपती स्पेशल थाळी बनवणार आहे. आजच्या थाळीमधला पदार्थ आहे ते म्हणजे मोदक. नक्कीच बाप्पाला हे मोदक आवडतात, पण आजचे मोदक थोडेसे मी वेगळे केलेले आहे. आजचे जे मोदक आहे ते तळणीचे मोदक आहेत आणि 8 ते 10 दिवस टिकणारे आणि खुसखुशीत मोदक आहेत. तर अशा पद्धतीचे मोदक तुम्ही सुद्धा बनवून बघा, कारण गणपती बाप्पा 10 दिवस तरी असतात, तर असा पदार्थ तुम्ही नक्की बनवू शकता. आणि गौराईला आवडते ती म्हणजे शेपूची भाजी. आमच्याकडे ज्या दिवशी गौराई येते त्या दिवशी शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर मी शेपूची भाजी सुद्धा केलेली आहे, सोबतच मी सोयाबीनची भाजी केलेली आहे. सोयाबीन म्हणा किंवा सोया चंक्स म्हणा, तर त्याची भाजी केलेली आहे. आणि गोडमध्ये मी शेवयांची खीर केलेली आहे, सोबत चपाती, पापड, भात हे सगळं पदार्थ केलेले आहेत. तर नक्की अशा पद्धतीचे पदार्थ तुम्ही गौरी गणपतीसाठी बनवून बघा. मग वेळ न घालवता गौरी गणपती थाळी कशी बनवायची ती पाहूया.
गौरी गणपती स्पेशल आपण थाळी बनवतो, त्यासाठी पहिले आपण आता भाजी बनवून घेऊया. आपण सोया चंक्सची भाजी बनवणार आहे, त्यासाठी कब्बर मी सोया चंक्स घेतलेले आहेत. आता आपली पुढची स्टेप बघूया कशा पद्धतीने बनवायचे. गॅसवरती मी पाणी उकळी मारायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपल्याला एक 4 ते 5 मिनटं फक्त ह्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. आता गॅस चालूच आहे, फक्त 5 मिनटं मी गॅस चालू ठेवणार आहे. म्हणजे हे मौसूत होतात आणि पटकन शिजले जातात. भाजी बनवायला फार वेळ लागत नाही, पटापट होते. बघा 5 मिनिटांमध्ये छान असे मस्त फुललेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी सगळं आपण नितळून घेतलेलं आहे, पण हे जे सोया चंक्स आहे ते पाण्यामध्ये चांगले भिजलेले आहे, तर हाताने पिळून याचं सगळं पाणी काढून घ्यायचं. अशा पद्धतीने दाबून दाबून घ्यायचं, पण थंड झाल्यावर करायचं, कारण गरम गरम असताना हाताला वाफ लागू शकते. याच्यात सगळं पाणी आपण असं दाबून दाबून काढून घेतोय, म्हणजे जेवढं आपल्याला पाणी काढता येईल ना तेवढं सगळं पाणी काढून घ्यायचं. मी आता सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मॅरिनेट करायचं आहे. तर मॅरिनेट करण्यासाठी मी साहित्य काय काय घेतले ते बघूया. मॅरिनेट करण्यासाठी मी ते धनेपूड अर्धा चमचा घेतलेले आहे, जिरेपूड पाव चमचा घेतली, त्यानंतर हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट म्हणजे मिरची पावडर 1 चमचाभर घेतलेले आहे आणि याच्यामध्ये दही घेतले अर्धी वाटी. तर आपण दही याच्यामध्ये टाकू आणि सगळं साहित्य एकजीव करून घेऊया.
एखादा पदार्थ आपल्याला जर चवदार बनवायचा आहे तर असं स्टेप बाय स्टेप केला ना तो पदार्थसुद्धा चवदार आणि छान लागतो. आता आपण मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनिटं आपल्याला छान याचं मॅरिनेट होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ह्या ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. एक चमचाभर तेल घेतलं कढईमध्ये. तेल गरम झालं की याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी पातळ काप करून घेतलेला आहे. 10 ते 12 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेत. 3 ते 4 लालवाल्या सुक्या मिरच्या घेतलेत. आता ते आपण ह्या मसाल्यासोबत भाजून घेऊया. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप काही मसाले लागतात असं पण नाही, पटकन होणारी ही भाजी आहे. पटकन तुम्ही अगदी गडबडीच्या वेळीसुद्धा ही भाजी बनवू शकता. मसाला भाजून थंड होतोय तोपर्यंत आपण पुऱ्यांसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. आज आपण पुऱ्या बनवणार आहे. त्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, 1 चमचाभर साखर घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं साहित्य एकजीव करून घेऊया. आता हे सगळं मिक्स करून झालं ना की मग याच्यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. मी तेल 1 टेबलस्पून घेतलेलं आहे, कारण पुऱ्यांचं पीठ थोडंसंच आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी आपला रवा घेतलेला आहे. 2.5 वाटीसाठी 1 टेबलस्पून तेल भरपूर होतं. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल आणि पिठाचा एकजीव झाला पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पुऱ्या आपल्या मऊसूत राहतात आणि रव्यामुळे पुऱ्या आपल्या खुसखुशीत होतात. आता सगळं व्यवस्थित मळून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकू आणि पीठ मळून घेऊया. एकदमच अगोदर भरपूर पाणी ओतायचं नाही, थोडंसं घट्ट पीठ मळायचं. जसं आपण रोजच्या पोळ्यांसाठी पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट करायचं, म्हणजे पुऱ्या आपल्या छान होतात. पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं, एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊ, झाकण ठेवूया आणि पुढची स्टेप्स बघूया. मी पीठ मळून एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि आपल्याला पीठ हे मुरायला ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा पण याच्यामध्ये टाकले त्यामुळे भिजायला हवं. तो पण आपल्या ग्रेव्हीसाठी जो मसाला भाजून घेतला तोही आता थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला. मी थोडासा याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली, पाणी ओतलं आणि मिक्सरला याची पेस्ट तयार करून घेऊ. आता ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी मी 3 ते 4 चमचे तेल घेतले. आता खडे मसाले घ्यायचे, 3 ते 4 मिरी घेतल्या, 3 ते 4 लवंग, थोडा दालचिनीचा तुकडा आणि एक वेलची घेतलेली आहे. ते आपण तेलामध्ये टाकू आणि जी आपण ग्रेव्ही म्हणजे जो मसाला वाटून घेतलेला आहे तो ह्या तेलामध्ये टाकून भाजून घ्यायचा. अगदी तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे भाजी पण चवीला छान लागते. हा मसाला आपल्याला ह्या तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जो पण साईडनी तेल सुटत नाही ना तो पण हा मसाला भाजायचा आहे. कंटिन्यू मसाला आपण परतत राहिला त्यामुळे मसाला पण छान मस्त भाजलेला आहे. हळूहळू मसाल्याने तेल सुटतं, असं पूर्णपणे जो पण साईडने तेल सुटत नाही तो पण मसाला आपण भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण मॅरिनेट करून सोयाबीन ठेवलं होतं किंवा सोया चंक्स घेतले होते ते आपण तेलामध्ये टाकून व्यवस्थित परतून घेऊया. अशा पद्धतीने ही भाजी बनवली ना तर चविष्ट तर खूप लागते. फक्त तिखटवालं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता हे कंटिन्यू परतून झाली की याच्यामध्ये आपण आता पाणी ॲड करणार आहे. पण पाणी किती ओतायचं, पाण्याचं प्रमाण याच्यासाठी कमीच ठेवायचं, म्हणजे अंगापुरतं पाणी म्हणतो ना अशा पद्धतीने ह्या भाजीला पाणी ठेवायचं. कारण जास्त पाणी ओतलं तर मग सोया चंक्स एका साईडला होतात आणि पाणी एका साईडला होतं, असं व्हायला नको, म्हणून थोडंसं पाणी ओतायचं. मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता कंटिन्यू परतून घेऊ. जास्त पातळ केली की मग वेगवेगळं दिसतं, म्हणून तसं व्हायला नको. हे भाजीला एक उकळी आणू आणि मग ह्याच्यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही जो पण भाजी शिजते तो पण आपण आज शेपूची भाजी बनवणार आहे, म्हणजे गौराईला खूप आवडते. त्यासाठी मी 2 वाटी शेपू मी चिरलेली घेतलेली आहे. आता आपण कशी बनवायची ते बघूया. बनवताना याला साहित्य काय काय लागतं ते पण बघूया. ही भाजी बनवायला तर एकदम सोपी आहे. फक्त 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं, कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि जिरे फुलले की याच्यामध्ये 1 ते 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, थोड्याशा मोठ्याच कापून घेतलेत आणि 8 ते 10 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण थोडा जास्त घातला की भाजी चवीला छान लागते. मिरची पण चांगली तेलामध्ये भाजली पाहिजे. बघा छान मस्त भाजलेली आहे. मिरच्यांचा कलर पण बघा छान झालेला आहे. अशा पद्धतीने भाजली गेली पाहिजे मिरची. एक मध्यम आकाराचा कांदा मी घेतलेला आहे कापून, तर तो पण आपण तेलामध्ये टाकून भाजून घेऊया. आता कंटिन्यू परतून आपण कांदा पण छान भाजून घेतलेला आहे. आता जी चिरलेली शेपू आहे ना ती आपण ह्या तेलामध्ये टाकून घेऊया. आणि मुगाची डाळ 2 टेबलस्पून घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये टाकू. अगोदर अर्धा तास भिजत घातलेली होती, त्यामुळे डाळ पटकन शिजते, जास्त वेळ शिजायला लागत नाही. आता परतून घेऊया. ह्या स्टेजपासूनच आपल्याला गॅस स्लो ठेवायचा, म्हणजे भाजी स्लो गॅसवरती चांगली शिजते आणि मूग डाळ पण पटकन शिजली जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि मग परतून घेऊ आणि झाकण ठेवूया आणि ही भाजी शिजवून घेऊया. भाजी परतून घेतली आणि याच्यावरती झाकण ठेवलं आणि ही भाजी शिजवून घेतोय, कारण पालेभाज्यांचं पाणी आटेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवायची असते, खूप वेळ शिजवायला लागत नाही. आता झाकण काढूया आणि ही भाजी शिजली का ती बघूया. भाज्यांमधलं पाणी आटलेलं आहे, थोडी ओलसर आहे, पण आपण याच्यामध्ये आता ॲड करणार आहे ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. तर मला पालेभाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूटच आवडतं. शेंगदाणे मी भाजून घेतले आणि जाडसर मिक्सरला वाटून घेतले, असे 2 चमचे टाकलेले आहे. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. आणि एखादा मिनटं फक्त आता झाकण ठेवायचं आणि ही भाजी शिजवून घ्यायची. आता भाजीचं झाकण काढूया आणि आपली भाजी कशी झाली ते बघूया. बघा भाजी छान आपली मस्त शिजलेली आहे. आता काढून घेऊया. अशा पद्धतीची शेपूची भाजी तुम्ही पण बनवून बघा, खूप सुंदर होते. दिसायला तर छान वाटते, त्यामुळे खावीशी नक्कीच वाटेल. आपली शेपूची भाजी तयार झाली तो पण तिकडे आपली सोयाचंकची भाजीसुद्धा छान तयार झालेली आहे. बघा मस्त छान अशी ग्रेव्ही वाटते, अजिबात सोयाबीन वेगळा वाटत नाही आणि रस्सा वेगळा वाटत नाही, असा एक पण मुरला पाहिजे. आता आपण काय करायचं, पाव चमचा गरम मसाला टाकायचा, एक टोमॅटो असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे छोटावाला, आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं.
टोमॅटो, गरम मसाल्याने आपण कोथिंबीर टाकली, त्यामुळे आता काय करायचं, मिक्स करायचं. याच्यावरती झाकण ठेवायची, फक्त एक वाफ काढून घ्यायची. आपण झाकण ठेवलं, याची एक वाफ काढून घेतली, तयार झाली आपली सोया चंक्सची भाजी. अशा पद्धतीने भाजी तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि कुठेसुद्धा सोयाबीन वेगळं वाटत नाही आणि रस्सा वेगळा वाटत नाही. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये मुरला पाहिजे, म्हणजे ही भाजी खायला पण चवीला छान लागते. आजची ही भाजी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता ही भाजी तयार झाली, शेपूची भाजी झाली. आता आपण पुरीसाठीचं पीठ मळून घेतले, आता मोदकसाठी पीठ मळून घेऊया. आजचे जे आपण मोदक बनवणार आहे ना ते एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत मोदक बनवणार आहे. त्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाले की याच्यामध्ये तेल ॲड करणार आहे. मी ते 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, कारण ह्या 2 वाटी पिठासाठी एवढं तेल हवं, म्हणजे आपले मोदक जे आहे ते एकदम खुसखुशीत होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात आणि जास्त दिवस टिकतात पण. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ आणि तेल अगदी एकजीव करून घ्यायचं. हवं तर तुम्ही याच्यामध्ये तूप पण टाकू शकता, मी तेल टाकलेलं आहे. आजचे जे मोदक आहेत ना, आपण तळणीचे मोदक बनवणार आहे, कारण हे मोदक 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतात. अगदी प्रवासामध्ये जरी तुम्हाला घेऊन जायचं म्हटलं किंवा बनवून घरात जरी ठेवले ना तरी हे मोदक जास्त दिवस राहतात. पीठ चांगलं एकदम घट्ट मळून घ्यायचं. जसं तुम्ही पुऱ्यांसाठी पीठ मळता त्याच्यापेक्षा थोडंसं अजून घट्ट हवं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मोदकांना आकार देता येतो. अशा पद्धतीने घट्ट पीठ मी मळून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये रवा असल्यामुळे हे पीठ चांगलं भिजायला पाहिजे, चांगलं तासभर तरी आपण भिजत ठेवूया. बघा मस्त पीठ मळून झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि पुढची प्रोसेस पाहूया. आता दोन्ही पीठ आपली मळून झालेले आहे. मोदकसाठी पण पीठ मळून घेतलं, पुऱ्यांसाठीचं पण पीठ मळून घेतलं. आता आपण बटाट्याची भजी कशी बनवायची ते बघणार आहे. त्याच्यासाठी मीडियम साईजचा एक बटाटा घेतला आहे. या बटाट्याची साल वगैरे मी काढणार नाही, तुम्हाला हवं तर साल काढून घेऊ शकता. आता याचे आपल्याला पातळ स्लाइस करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या स्लाइस करून घेऊया. बटाट्याची स्लाइस करून झाले की या बटाट्यांना काय करायचं, पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, पण त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मग बटाट्याच्या स्लाइस अशाच ठेवायच्या, म्हणजे बटाटा आपला काळा पडत नाही आणि ते स्लाइस आहेत अशा कडक राहतात. आता आपण याच्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घेऊया. तो पण आपण पाण्यात असंच ठेवून देऊया. बॅटरसाठी 1 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलं आहे आणि भजी कुरकुरीत व्हावी म्हणून 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. बारीक रव्याचा पण वापर करू शकता. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि बाकी काही साहित्य जास्त लागत नाही बॅटरमध्ये. आता फक्त आपण टाकणार याच्यामध्ये ओवा, तर तो अर्धा चमचा घ्यायचा आणि क्रश करून टाकून घेऊया. बटाट्याची भाजी एकदम बनवायला सोपी, जास्त वेळ लागत नाही बटाट्याच्या भाजींना. आता मिक्स करू आणि याचं बॅटर तयार करून घेऊ. आता थोडं थोडं पाणी घेऊया आणि याचं बॅटर तयार करून घेऊया.
आपल्या अशा पद्धतीचं बॅटर हवं जेणेकरून आपण जे बटाटे स्लाइस आहे त्याच्यावरती व्यवस्थित याचं कोटिंग बसलं पाहिजे. अशा पद्धतीने याचं बॅटर तयार करून घ्यायचं. हे भजीचं बॅटर आपलं तयार झाले की नाही कसं ओळखायचं, तर आता हे एखाद्या चमच्याने आपण मिक्स करतो तर त्याच्यावरती बघायचं, थोडंसं लाईन ओढून बघायची. तर बघा हे अशा पद्धतीने याचं कवरिंग व्यवस्थित होतं आहे, म्हणजे आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. बघा असं चमच्याने पण घेऊन बघायचं, तर आपलं अशा पद्धतीचं बॅटर तयार हवं. आता आपण बटाट्याचे स्लाइस याच्यामध्ये टाकू आणि आपण भजी तयार करून घेऊ. गॅसवरती ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर आपण आता भजी तळून घेऊ. तेल गरम झाले की नाही पहिलं बघायचं, थोडंसं पीठ टाकून बघायचं. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता एक एक भजी याच्यामध्ये टाकू आणि तळून घेऊ. आता आपण पलटी करून घ्यायची. भजी पण आपली छान तळून झालेली आहेत, आता काढून घेऊया आणि उरलेली भजीसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. झटपट होणारी भजी आहेत त्यामुळे पटकन होतात. आता पलटी करू आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घेऊया आणि काढून घेऊ. दुसरी बॅचसुद्धा भजीची आपली छान तळून झालेली आहे, आता काढून घेऊया. आता सगळी पिठं मळून झाली, भजी तयार करून झाली. आता आपण मोदकसाठी जे स्टफिंग लागतं किंवा मोदकसाठी जे सारण लागतं तर ते बनवून घेऊया. त्यासाठी चमचाभर तूप घेतलं, गरम झाले की याच्यामध्ये 2 वाटी ओलं खोबरं टाकलेलं आहे. ते पहिलं त्याचा ओलसरपणा जाईपर्यंत परतून घेऊन मग याच्यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचं आहे. चांगलं भाजायचं कारण ही जास्त दिवस टिकतं. जर खोबरं व्यवस्थित भाजलं ना तर मग मोदक पण जास्त दिवस टिकतात. आता 2 वाटी खोबऱ्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतला आणि सुकामेवा आवडीनुसार घेतला, थोडा क्रश केलेला आहे तो ॲड केला. आता परतून घेऊया. सारण तयार झालं कसं ओळखायचं, हा गूळ पूर्णपणे विरघळला, थोडासा ओलसरपणा कमी झाला की समजायचं आपलं सारण एकदम परफेक्ट झालेलं आहे. वेलची पावडर 1 चमचाभर घेतलेली आहे, ती टाकू आणि गूळ आटेपर्यंत आपण हे सगळं सारण तयार करून घेऊया. आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये खसखस टाकायची आहे ना तर खसखस कधी टाकायची, सारण भाजायच्या अगोदर पहिली खसखस भाजायची, पण ही भाजलेली खसखस होती म्हणून मी आता 1 चमचाभर ॲड केलेली आहे. गूळ पण आटलेला आहे, थोडंसं ओलसर आहे. अशा पद्धतीने परफेक्ट आपलं सारण तयार पाहिजे. आता गॅस बंद करूया. आता मोदकचं सारण पण तयार झालं. आता आपण मोदकसाठी जे पीठ मळून घेतलेलं होतं ते आता काढू आणि पुन्हा एकदा याला मळून घेऊया, कारण आपण याच्यामध्ये रवा टाकलेला होता तो चांगला तासभर मस्त हे पीठ भिजलेलं आहे, पण मळून घेऊया. आणि ज्या आकाराचे तुम्हाला मोदक बनवायचे ना तशा पद्धतीने ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि तसे मोदक बनवून घ्यायचे. आणि हे आपल्या तळणीचे मोदक किंवा असे खुसखुशीत मोदक बनवायचे आहेत ना त्यासाठी मी छोटे छोटे गोळे करून घेणार आहे, असे मोठे मोदक बनवणार नाही. आणि एकदम पातळ लाटून घ्यायचे. 3 ते 4 आपण गोळ्या करून घेतलेल्या आहेत किंवा छोटे छोटे गोल तयार केलेले आहेत. आता आपण पिठावर लाटून घेऊया, पण पीठ पण जास्त लावायचं नाही, थोडं थोडंसं पीठ लावायचं आणि पातळ लाटून घ्यायचे.
छोटे छोटे गोळे केल्यामुळे एकदम पातळ छान लाटता येईल आणि छोटे छोटे मोदक आपले तयार होत आहेत. आपण आता एखाद्या ट्रेमध्ये काढून घेऊन अजून एक पारी तुम्हाला मी लाटून दाखवते. गणपती स्पेशल आपण वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक बनवलेले आहेत आणि त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. तर तशा पद्धतीचे मोदक तुम्ही गणपतीमध्ये बनवून बघा, वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत मोदक. आता छोटी पारीसुद्धा आता लाटून झालेली आहे, आता काढून घेऊया आणि कमीत कमी 8 ते 9 तरी आपण आता लाटून घेऊ आणि मग आपण मोदक बनवायला घेऊया. 8 ते 9 आपण असे बनवून घेतलेले आहेत. आता आपण मोदक भरून घेऊया. आणि मोदक हे बनवायला एकदम सोपे आहेत. जसं तुम्ही तांदळाच्या मोदकला जरा वेळ लागतो किंवा अशी फोल्ड करा, त्याचा प्लेटा पाडा तर त्याला वेळ लागतो, पण याला असं अजिबात नाही. तुम्ही सारण भरा, पटापट हाताने सगळं गोळा करून जरी तुम्ही असं वरती फोल्ड केलं तरीसुद्धा त्याला प्लेटा दिसतात. अशा पद्धतीने जसं निऱ्या करतो ना तशा पद्धतीने फोल्ड करत फोल्ड करत वरती वरच्या दिशेने घेऊन जायचं, म्हणजे पटापट ते फोल्ड होतं आणि बंद होतं. या साईडने पण असं हळूवारपणे याला प्लेटा पाडायच्या आणि बंद करून घ्यायचं. खूप सोपे आहेत मोदक. बघा आपला मोदक मस्त तयार झालेला आहे. खूप ह्याला प्लेटा पाडायची गरज लागत नाही, पटापट हे मोदक तयार होतात, दिसायलाही सुंदर वाटतात. झाले की नाही मोदक मस्त. छोटीशी आपण पुरी लाटली होती तर त्याचा एवढा मोदक तयार होतो. तर अशा पद्धतीने मोदक तुम्ही सुद्धा बनवा. अजून एक मोदक मी तुम्हाला भरून दाखवते. सारण मात्र भरपूर भरा, म्हणजे चांगले लागतात मोदक खायला. आहेत की नाही सोपे बनवायला बघा. आता या साईडला एक प्लेट पाडायची, झाले मोदक तयार. वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाका आणि बाकीवरती फोल्ड करून घ्या बस. अशा प्रकारे आपला दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. आपण आता सगळे मोदक बनवून घेऊया. मोदकही आपले आता तयार झालेले आहेत. आता आपण काय करायचं, हे असं साईडला ठेवून द्यायचं आणि आता जे पुऱ्यांसाठी पीठ मळलं होतं ते पण काढूया आणि पुन्हा एकदा मळून घेऊया, कारण पुऱ्या पण आता लाटून घेणार आहे. कारण आपण एका तेलामध्ये पुरी आणि आपलं मोदक तळून घेणार आहे, म्हणजे पटापट आपली ही थाळी तयार होणार आहे. आता छोटे छोटे गोळे करायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या थोड्याशा जाडसरच ठेवायच्या, म्हणजे पुऱ्या फुगतात चांगल्या आणि खायला पण चांगल्या वाटतात, मौसूद राहतात आणि रव्यामुळे खुसखुशीत पण राहतात. 4 ते 5 पहिले गोळे तयार करून घेऊ आणि मग आपण पुऱ्या लाटून घेऊया. बाकी तर आपण पुऱ्या करणार आहे, पण जेवढे हवे ना तेवढे 5 ते 6 केलेत मी. आता थोडं थोडं पीठ लावा आणि पुऱ्या लाटून घेऊ. हवं तर तुम्ही तेलावर पण लाटू शकता, पण थोडंसं पीठ लावायचं, जास्त पण पुऱ्यांना तेल टाकायचं नाही, कारण नाहीतर मग तेलकट होतात पुऱ्या. थोड्या जाडसरच लाटते. आपली पुरी लाटून झालेली आहे, अजून एक लाटून दाखवते.
दुसरीसुद्धा पुरी आपली छान लाटून झालेली आहे. आता काढून घेऊया. आपल्याला जेवढ्या हव्या ना 1-2 बॅच्या पहिल्या करून घ्यायच्या आणि उरलेल्या नंतर तुम्ही तळत तळत पण बाकीच्या करू शकता. आणि 5 ते 6 मी पुऱ्या पहिल्या करून घेतलेल्या आहेत. आता पहिले आपण खीर बनवून घ्यायची आणि दुसऱ्या गॅसवर ठेवायची. काय केलं मी, एक पॅन ठेवला, शेवयांची खीर मी बनवणार आहे. एक चमचाभर तेल घेतलं आणि ड्रायफ्रूट आवडीनुसार घ्यायचं आहे. मी इथे काजू आणि थोडासा पिस्ता घेतलेला आहे, तो आपण तळून घेऊ, साईडला काढून घेऊया. आणि याच तुपामध्ये आपण काय करणार आहे, एक कपभर मी शेवया घेतलेल्या आहे. आपल्या कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे मिळतात अशा शेवया, तर मी त्या आणलेल्या आहेत. ते पण आपण त्या तुपामध्ये स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. आता शेवया पण छान भाजून झालेल्या आहेत, आता काढून घेऊया. आता आपण खीर पहिली बनवून घेऊ, दुसऱ्या गॅसवर ठेवू. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, खळखळून उकळी आलेली आहे. आपलं ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि शेवया पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. पण हे सगळं ना दुधाला उकळी आल्यावर मग टाकायचं आहे. मी ऑलरेडी दूध पहिलं गरम करायला ठेवलेलं होतं, म्हणून ही पटकन आपली खीर तयार होते. आता शेवया टाकल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली. ही खीर तर चवीला छान लागतेच. आपण मस्त हे शेवया तुपामध्ये भाजून घेतलेलं असतं, ड्रायफ्रूट भाजून घेतलेलं असतं. आणि वेलची पावडर एक चमचाभर टाका. हे स्किप झालं माझं व्हिडिओमधून, म्हणून वेलची पावडर टाका. खिरीला तर वेलची पावडर पहिली हवी. आता छान उकळी आलेली आहे आणि ह्या खिरीला छान कलर यावा म्हणून मी 6 ते 7 काड्या केसरच्या घेतलेल्या आहेत. बघा कलर कसा छान आत्ताच यायला लागलेला आहे. आणि 5 ते 10 मिनिटात फक्त ही आपली खीर तयार होते, जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि याच्यामध्ये आता साखर टाकायची. एक कपभर साखर घेतलेली आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. बघा खीर मस्त आपली तयार झाली आहे. अशा पद्धतीने खीर बनवून एका साईडला ठेवा. आपण बाकीचं सगळं होईपर्यंत खीर आपल्या अजून घट्ट होणार आहे, त्यामुळे आता गॅस बंद करूया. बाकी आता दुसरी प्रोसेस बघूया. आपली आता सगळी तयारी झालेली आहे. आपण आता पुरी आणि मोदक तळायची, म्हणजे आपली पूर्ण थाळी आता तयार होणार आहे. भातसुद्धा मी बनवून ठेवलेला आहे. आता एक एक पुरी टाकायची आणि तेलामध्ये तळून घ्यायची. थोडंसं वरून पण तेल टाकायचं पुऱ्यांना. आता पुरी पलटी करायची आणि दोन्ही बाजूनी आपल्याला चांगल्या ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. जशा कलरची तुम्हाला पुरी हवी ना तशा पद्धतीने तुम्ही तळून घ्यायचे आहेत. आपली पुरी एक तळून झालेली आहे, आता बाकीचे पण आपण तळून घेऊया. आपण अजून एक पुरी तेलामध्ये टाकू आणि पुरींना लगेच पलटी करायला जायचं नाही. जेव्हा तेलामधून वरती येते, तेल पूर्णपणे शांत होतं, त्यावेळी मग आपण ह्या पुरीला थोडंसं वरतून तेल टाकत राहायचं, म्हणजे पुऱ्या चांगल्या फुलल्या जातात. बघा मस्त आपली पुरी फुललेली आहे. आता पलटी करून घेऊ आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला छान तळून घेऊ. पुऱ्यांचा कलर पण एकदम छान आलेला आहे. आता काढून घेऊया.
आपली ही सुद्धा पुरी छान अशी मस्त टम्म फुगलेली आहे. आता पलटी करून ही सुद्धा आपण तळून घेऊया. अशा पद्धतीची पुरी मला आवडते म्हणून मी अशा पद्धतीने तळून घेतलेली आहे. आपण सगळ्या पुऱ्या अशा पद्धतीने आता तयार करून घेणार आहे. आणि अशाच तेलामध्ये आपल्याला आता मोदक तळून घ्यायचे. पहिले आता मोदक तळून घेऊया. आता गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आणि मग हे मोदक जे आहेत ना आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. असं उलटं पालटं करायचं. एखाद्या काट्याचा चमचा घ्या आणि त्यांनी तुम्ही पलटी करून सगळ्या बाजूने व्यवस्थित तळून द्या, कारण ह्याला जास्त वेळ तेलात ठेवलं की एका साईडनी करपले जातील, म्हणून हळूवारपणे सगळीकडून एकसारखा कलर आला पाहिजे मोदकला. तशा पद्धतीने हे थोडे थोडे उलटे पालटे करून तळून घ्यायचे आहेत. नाही एका साईडला भाजलेले एका साईडला कच्चे राहतील. बघा एकसारखा मी सगळीकडे ह्या मोदकांना कलर आणलेला आहे. छान मस्त आता तळून घेतलेला आहे. हे मोदक एकदम खुसखुशीत आणि छान होतात. आता काढून घेऊया. आपले हे सगळे मोदक आता तयार झालेले आहेत. आपण काढून घेऊ आणि आता गॅस बंद करूया. मोदक बघूनच इतकं छान वाटते. आता हे थोडेसे लालसर वाटत आहेत, अजून थोड्या वेळाने ह्याची प्रोसेस चालू असते त्यामुळे अजून गरम राहतात. सगळी थाळी आपली तयार झालेली आहे. याच्यामधले मोदक म्हणाल तर इथं खुसखुशीत मोदक तयार झालेले आहेत. मोडल्यावर बघा तुमच्या लक्षात येत असेल. नक्की गणपतीमध्ये अशा पद्धतीचे मोदक बनवून बघा. आजची थाळी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची गौरी गणपती स्पेशल थाळी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा गौरी गणपतीसाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि अनोख्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.